आणि मी असं ठरवलेलं की यांच्यासोबत जेवणार, पण मी जेवले कारण हे आले लेट. असा विचार केलेला का तुमच्यासोबत. वक्रतुंड, जोरात बोल. गुरुर ब्रह्मा. चला तर इथं वरण झालेलं आहे, इथं भेंड्याची भाजी टाकलेली आहे, तर चपात्यांचं पीठ मळते, पहिला फ्रेश होते. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान मस्त सुंदर सकाळ झालेली आहे आणि पाऊस हा रात्रीचाच पडतोय, काय सकाळी दुपारी असा काही पडतच नाही आहे. तर रात्रीसुद्धा मस्त पडलेला पाऊस, थंडगार वाटत होता, तरी पण दोन फॅन आमचे चालू असतात, अजून गरम आहेच. तर बेड वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. आत्ता भांडीसुद्धा झालेली आहेत, रात्रीची खूप भांडी होती, मग ती घासून घेतली, चहा वगैरे पिऊन. गौरांची आंघोळ बाकी आहे, गौरांशला आता दूध दिलेला त्याने घेतलाय की नाही काय माहिती पियाला. हे सुद्धा कामाला गेले आहेत सकाळी. आणि आता माझ्या कामांना सुरुवात करते पटापट. आणि जसं की तुम्हाला माहिती असेल थोडंफार की रोज थोडं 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 घेते मी साफ करायला. तर आज बघूया एक मांडण घ्यायचे आणि एवढा कडक ऊन पडलाय ना, आता तुम्हाला दिसतंय की नाही काय माहिती इथून, पण कडक ऊन पडलंय, त्याच्याने ना जास्त गरम होतं. असा दोन तीन दिवस रेग्युलर पडला पाहिजे कंटिन्यू, तर बरं वाटणार. तर चला आता माझी कामं उरकते आणि ब्लॉगला सुरुवात करते. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कसे वाटतात ब्लॉग ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण थोड्या वेळानंतर. वक्रतुंड, जोरात बोल. गुरुर ब्रह्मा. नुसता घोड्यावर बसलेला असतंय है ना. धर वरती बघ, काय आहे गौरांची, वरती बघ, मग मार खाशील हा? बघू बरोबर लागला का. चला तर आता क्लासला जाऊन येते, तयारी वगैरे केले. गौरांशला मस्त मँगोचं ते काढून दिलेलं पल्प थोडे थोडे ते खाऊन झालंय, त्याला दुपारचं काही ना काही लागतं खायला. आणि इथं ताईंनी बनवलेला बीटरूटचा पराठा आणि मी बनवलेला चहा, तर हा कॉम्बिनेशन मला खूप आवडतो, म्हणून आता मी चहा आणि बीटरूटचा पराठा मस्त एन्जॉय करणार आहे. चला तर आता जेवणाचं डिपार्टमेंट माझ्याकडं आलं आहे. आई गेल्यात बाहेर.
तर आत्ता मी बनवते वरण. काय खाल्लंस?
आ संपलं.
हाय अजून तू जरासंच खाल्लंस ते. मी बघ काय,
आ आ
अरे पण ते थोडंसं होतं, अजून हाय.
अजून काय?
कशाला म्हणजे खायला पण तुला कंटाळा येतोय का?
नाही अजून.
नौटंकी. हे बघ याच्यात थोडंसं आहे. आणि सायकल चालव जा,
नाही अजून.
सायकल चालवतो ना?
नाही.
हा
बाबा म्हणतात.
मग जा ना, डोकं फिर करतय. तर आता मी पटापट वरण करून घेते. आता वाजले पावणे सहा. तर भेंड्याची भाजी आणि चपाती बनवायची आहेत. पहिला पटकन वरण टाकते, भेंडी कापते एका साईडला, एका साईडला ते टाकते आणि एका साईडला पीठ मळून घेते. चला तर इथं वरण झालेलं आहे. इथं भेंड्याची भाजी टाकलेली आहे. तर चपात्यांचं पीठ मळते, पहिला फ्रेश होते. चला मंदिरात जाऊन येते, बघते मंदिराचे हाल. आई बाहेर गेल्यात तर आता सव्वा सहा वाजलेत म्हणून मग मी जाते. गॅसवर भेंडीची भाजी टाकले, तोपर्यंत येते मी पाच मिनिटात लगेच. आणि आता वाजलेत ते म्हणजे साडेसहा. आता मी नैवेद्य दाखवून येते आणि पावसाला सुरुवात सुद्धा झालेली आहे आणि डेंजर गडगडते, वीज चमकते. ए काय आहे रे इकडं? भेंड्याची भाजी झाली, डाळ झाले आणि भात.
मी
भाकरींचं पीठ मळलाय, भाकरी करणार आहे मी.
मग मी तुला नाही, मी मोठा बघ तुम्हाला.
तर आता नैवेद्य दाखवून येते आणि मग भाकरी करते, कारण मग परत पाऊस चालू झाला तर लय डेंजर. आई तर आता भिजूनच येतील. चला नैवेद्य भरून घेते. तर मंदिरात नैवेद्य दाखवला, मंदिर बंद केला. इकडं बाथरूम तर आमचं खंडर बाथरूम झालेलं, खंडर. इथं आता फॅन लावला म्हणून आवाज येणार नाही. आमचा बाथरूम एवढा खंडर म्हणजे खंडर झालेला ना, आणि जुन्यातला असल्यामुळं त्याच्यामुळं मग साफ केला तो. सगळं झाल्यानंतर भाकरी वगैरे नैवेद्य दाखवून मग त्याला साफ केला. साफ करून मग गौरांशला दिला आता भेंड्याची भाजी आणि भाकरी. तो पण बसलाय जेवायला, टी व्ही बघता बघता खातोय. खाल्ली अर्धी भाकरी स्वतःहून, आता अर्धी अजून खातोय.
हे सुद्धा गेले जिमला आणि निघाले अर्ध्या रस्त्यात आहेत, तिथं कोण मग त्यांचा मित्र येणार आहे तर मग त्यासाठी थांबलेत. आणि असा विचार केला आहे की मी त्यांच्यासोबत जेवेल, कारण पहिला जेवायचो एकदम पहिला, त्याच्यानंतर काय नाही, मग मी वेगळी ते वेगळे असे जेवतात, म्हणून बोललो आज जरा थांबते आणि भूकसुद्धा नाही, मग बोललो थांबते, ते आल्यावरच दोघं एकत्र जेव, दोघं एकत्र जेवण्याची को काही काय बोलतात वेगळीच मजा असते, म्हणून थांबते जेवायला. आई ताई अजून आलेल्या नाहीत. बाथरूम साफ करून तर मी पार दमले बाबा. आणि मंदिरसुद्धा बंद करून आले, म्हणजे मंदिर मंदिराचं टेन्शन गेलं. तर बाकी आता बसले जरा फोन बघते, मग ये आल्यावर जेवते. इथं मी बसलेले आहे जेवायला. मी जसं बोललेले की यांची वाट बघेल, पण ये काय लेट होणार होते म्हणून मग मी जेवून घेते. इथं मला भूक लागलेली, मला भूक काय कंट्रोल होत नाही म्हणून आपलं जेवण घेतलं मी. ते पण असं काय बोलत नाही की मला थांबच तू, ते सांगतात जेवून घे. तर या तुम्ही सुद्धा जेवायला. आणि मी असं ठरवलेलं की यांच्यासोबत जेवणार, पण मी जेवले कारण हे आले लेट.
काम असतं.
असा विचार केलेला का तुमच्यासोबत जेवणार मी. किती तुमची इच्छा होती?
हो, माझी पण इच्छा होती, पण ते एक जण आलं, त्याचं काम होतं त्याचं. हा, मग की बायको सांगते जेव्हा हिला दोन घास सुखाचे भरवावे, मी चार घास सुखाचे खावे.
<laughs> मला दोन घास, तुम्ही चार घास.
हा, ढेरी मोठी नाही होत.
हा, डेअरी मोठी झाली खूप.
खूप नाही.
छत्री घेऊन आला.
आला? चला भरा भरा.
अरे तुला सांगितलंय काय ते कर ना, कशाला आणली ती छत्री?
अरे आता भरता या लसूण देत.
सांगितलं एक काम का तर दोन कामं करून मोकळा होतो.
मला हे शिवायला जायचं होतं.
हा ना, किती बिझी किती बिझी असतील. हा, लय बिझी माणूस आहे बिचाऱ्यांना. छत्री शिवायला न्यायला टाइम नाही.
होत आहे, असं होतं जेव्हा तुम्ही कामधंदा जिम्मेदारी आहे तेव्हा.
आता आली का? या दोन वर्षात जिम्मेदारी आली का?
पण जिम्मेदारी पहिल्यापासून आहे.
लग्न होऊन पाच सहा वर्ष झाली.
आपण आता बघ, आता कसं संसार वाढला, पोरगा शाळेत जायला लागला, सगळ्या काही गोष्टी वाढल्या ना, खर्च वाढला.
खर्च स्वतःचाच खर्च वाढला आणि पोराचा, माझा काहीच खर्च नाही. खरं सांगा, माझा खर्च आहे का?
पाच रुपयाची पावडर लावते फक्त तोंडाला, काय दुसरं काय.
हा बघितलं, माझा काहीच खर्च नाही.
हे दादा काय बोलतो बघ, वटलं सगळी खेळते बोलतो, मी खूप थकतो बुवा, तू भर.
भर आता लवकर, सगळं करायला थकतो तो,
मला आता तू
सगळे भंगारवाल्याला देऊन टाकणार.
फक्त खेळायला थकत नाही.
भंगारवाल्याला बोल लवकर, तिने चालेल का?
लसूणवालीला जाऊन देऊन येते. इथं आहे ना भंगारवाला.
मग भर, नाहीतर मग आता उद्या देऊन टाकणार मी.
अरे इथं आहे भंगारवाला, त्यालाच देते आता जाऊन.
अजून एक खेळणं नाही भरलं त्याने.
नसेल भरत
हा,
हे बघ आता आता मी खूप थकलो आता, तू भर.
आज नाही भरलं तर उद्या खरं खर देऊन टाक भंगारवाल्याला, सोड.
चला हे बघ ते या या पिशवीत भरताना देऊन टाकते.
रोजची कोणी
मग भर ना याच्यात.
गौरांची खेळणे जाणार भंगारवाल्याला. लवकर लवकर भर.
चलो बघूया कोण पहिला भरतोय.
ती दुसरी हा
मी या पिशवीत भरून आणि देईन ते भंगारवाल्याला जा तिकडे.
भर तू त्या पिशवीत लवकर
भर मग तू बघ ना, मग देणार का नाही.
लवकर लवकर भर.
नाही भर.
चला तर ब्लॉगचा एंड मी इथंच करते. I hope तुम्हाला आवडला असेल आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आता वाजलेत रात्रीचे साडे दहा वाजायला आलेत आणि याचा खेळ बघा काय चाललाय. सगळे घेतलेत, धुवायचे ते तर कधी मुहूर्त निघतंय काय माहिती. आणि याला असं उघडाच झोपवायला लागतो, कारण त्या दिवशी मी फुल नाईट सूट घातलेला, पण पुरी चादर कशी झालेली ओली, गरम <laughs> गरम झालेली का ओली. एवढा पप्पासारखा घाम फुटतो तुला गौरांश.
गरम गरम झालं.
पप्पाला पण असाच
माझ्याकडे गरम गरम झालं.
म्हणून त्याला असा उघडा झोपायला लागतो. आणि हे काय चाललंय तुझं गौरांश?
हा इकडे या- यांना इकडे झोपवत
त्यांना तिकडं झोपव वरती.
नाही, इकडे झोपवा.
चल झोप.
नाही, इकडे झोप.
हा झोपव त्यांना वर तिथं आणि झोप तू पण. चल लाईट बंद करू दे मला.
यांना नवीन बनलं.
नवीन बेड बनवला काय रे?
हे बघ, मी चिंगम.
तुझा बेड माळ्यावर आहे, तू माळ्यावर जा झोपायला.
हा. अरे हे पडला.
आले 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 आले. चल चल झोपा.
पडला. आता आता हा Good night.
गुड नाईट बोल. गुड नाईट. नीट इकडे बघून बोल.
Good night.
Sweet dream.
Today आमच्या चॅनलला Subscribe करा.
Bye bye.
आता आता गुड नाईट.
झोपा तुम्ही.
आता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye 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 bye
Bye bye Tinku, bye bye.
bye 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 bye.
<laughs>
निघालो.
चला.